गेल्या पंधरा दिवसांपासून नाशिकच्या मनमाड, नांदगाव, चांदवड आणि मालेगाव या पूर्व भागामध्ये पावसानं गुंगारा दिलाय. तर उन्हाचा तडाखा वाढू लागल्यानं ऐन जोमात आलेली खरीपाची पिकं आता कोमेजू लागली आहेत. तर अनेक ठिकाणी पिकं पिवळी देखील पडू लागली आहेत. उधार आणि उसनवार करून कसे तरी शेतकऱ्यांनी खरीपाची पिकं उभी केली होती, मात्र पाऊस गायब, त्यामुळे आता पिके ही वाया जाण्याची भीती निर्माण झाली आहे. तर दोन दिवसामध्ये पाऊस पडला नाही तर दुबार पेरणीचं संकट आता शेतकऱ्यांवर घोंगावू लागल्यानं बळीराजाची चिंता आणखीनच वाढली आहे.
अ, सुरुवातीला पावसाने चांगली भरपूर पाऊस प्रमाणात पडला, त्याच्यामुळे पिकं पाणी आमचे मका, सोयाबीन, भुईमुंग, बाजरी सर्व पिकं चांगले आलेले. पण मग एवढ्या पंधरा ते वीस दिवसापासून पावसाने दडी मारल्याने पूर्णपणे आमचे चालू खरीप हंगाम धोक्यात येण्याची शक्यता आहे. एवढ्या पंधरा ते वीस दिवसात पाऊस जर नाही आला ना, पूर्णपणे आम्हाला दुष्काळाचा सावट सावटाला तोंड देण्याची शक्यता येईल किंवा आमचं जनावरांचा चारा पाणी असेल तरी आम्हाला दुबार पे पेरणीचं संकट अ, येऊ शकतं. आम्ही एवढ्या महागडे बी, मकाचे बिया असो, सोयाबीन असो, सर्व महागडे बियाणं खरेदी करून पुन्हा जर डबल संकट अ, ओढवलं आमच्यावर तर आम्ही कसं काय चालू याच्यात जगायचं, याचा आमच्या पुढे मोठा प्रश्न आहे.